Choudhari Dalimb Yard Pune या युट्यूब चॅनलमध्ये सातत्यानं शेतकऱ्यांशी मी संवाद साधून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत त्यांचा आवाज पोहोचत असतो. परंतु त्यांची मुलाखत घेण्याच्या अगोदर मी आज सर्वांना विजयादशमीच्या दसऱ्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना इथून पुढचा काळ दसरा दिवाळीसारखा साजरा करण्यासारखं एक वातावरण निर्माण होऊ द्या अशीच परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो. आज शेतकरी ज्यावेळेस माल घेऊन येतोय त्यांच्या भावना आपण मार्केटमध्ये आल्यानंतर जाणून घेत असतो. तर आज तुमचं नाव सांगा आणि तुमच्या आजची सिच्युएशन मार्केटची सांगा.
नमस्कार, माझं नाव अजित झगडे. K D Choudhary market यार्डमध्ये आपलं प्रथमतः सगळ्यांचं स्वागत आहे.
Pune
आणि इथं आल्यानंतर आपल्याला सगळ्या बाबतीत मालाच्या बाबतीत सुरक्षा आणि एकदम व्यवस्थित रेट आणि निलावाची पद्धत चांगली आहे. तरी पण पाच ते दहा रुपये निलाव बाकीच्या मार्केटपेक्षा जास्तच आहेत आणि आपल्याकडे माल तसा असेल तर त्या चांगल्या मालाला चांगली क्वालिटी आणि चांगलाच रेट मिळतो. आजच बघा, माझा माल असेल तर मला हायेस्ट एकशे साठ एकशे सत्तर रुपये माल म्हणजे मार्केटला मिळाला चांगला.
आणि गोटी जी लहान आहे ते काय भाव गेली?
गोटी गोटीला आणि एक ही गोटी एक्क्याऐंशी रुपये गेली गोटी आजची.
एक्क्याऐंशी रुपये गेली. आता हे एक्क्याऐंशी जाण्यासारखी गोटी आहे का मला सांगा?
हा हा
हे वीस तीस चाळीस ग्रॅमची गोटी आहे आणि त्याच्यावर तर ऐंशी नव्वद शंभर ग्रॅमचं हे फळ आहे.
हा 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 एक्क्याऐंशी रुपये गोटी.
आणि जर एक्क्याऐंशी रुपये जाते, मी वरचा एकशे सत्तर गेला दोनशे त्याला महत्व देत नाही, मी महत्व देतो तुमच्या खालच्या गोटीला की ज्याच्यामध्ये आपल्याला जो जास्त माल निघतो त्याचे आपले पैसे बनले पाहिजे.
हा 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 बरोबर गोटी हा खालच्या रास. हा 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 बरोबर. हा पैसे बनले पाहिजे, बरोबर.
पण आज तुम्ही इतक्या दिवस सातत्याने येत आहे आणि जाग्यावर पण शेतकऱ्यांना बरचसं सांगितलं जायचं महाराष्ट्रामध्ये की बाजार मंदी मंदी, पण तुम्हाला मंदी वाटती?
हा हा म्हणजे अजिबात कुठंच नाही मार्क. फक्त शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल की बागात माल देण्यापेक्षा व्यापाऱ्यांना की तुम्ही मार्केटला या, तुमच्या मालाचे चांगलेच पैसे होणार आणि चांगल्या मालाला चांगलाच रेट मिळणार, त्याची खात्री आहे.
आता हा दोन नंबर साईजचा माल यांचा एकशे पस्तीस गेलाय, याच्यामध्ये स्पॉट पण आहे.
हा हा दोन नंबरचा एकशे पस्तीस थोडासा.
असे ग्राहक तर बाजूला टाकतो जागेवरती आणि वर एकशे सत्तर रुपये किलो माल गेलेला आहे.
हा हा ग्राहक जाताना फक्त चांगलाच माल काढून घेऊन जातोय, बाकीचा माल बागेत तसाच राहिला जातो.
हा,
म्हणजे जवळजवळ आपला चाळीस टक्केच माल चांगला घेतला जातो आणि एक साठ टक्के माल रिजेक्ट केला जातो असं.
आज खऱ्या अर्थानं इथं आज मी एक हे केलं, डिक्लेअर केले, आज कालच व्हिडिओ माझी पडलेली आहे की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडलेला आहे आणि ओला दुष्काळ पडत असताना शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
हो हा
म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्यात जरी पाऊस कमी असेल तरी सततच्या पावसाने तुमच्या औषधाचे फवारे पण वाढलेले आहेत,
हो प्रचंड नुकसान, तरी फवारे वाढले. हा हे मालाचे तसं थोडीशी शायनिंग वगैरे थोडस कमी झालं, नुकसान झालं बरोबर.
शायनिंग कमी झाली, हे नुकसान झालं. तर मी कालच्याला एक निर्णय घेतला की आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण एक मदतीचा हात म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला पुढे येतोय.
हा हा हा
आज कपड्यानिशी माणूस शेतकरी बाजूला झाला म्हणजे कप राहिलंच नाही कुटुंबामध्ये काय, आणि शेतामध्ये सुद्धा बिकट अवस्था झाली.
बरोबर आहे, बरोबर.
आज महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात तशी परिस्थिती झाली जी पुणे जिल्ह्यात झालेली नाही.
हो हो
पण तरी पण एक काल निर्णय मी घेतला की जो शेतकरी कितीही लांबून इथपर्यंत येऊ द्या आणि तो इथपर्यंत आल्याच्या नंतर त्याला ज्या भाड्यामध्ये जे काही खर्च येत असेल त्यातला परतावा एक पंचवीस रुपये आपण शेतकऱ्याला द्यायचा, किंवा आम्ही तुम्ही स्वतःची जरी गाडी असेल तर पंचवीस रुपये तुम्हाला मदत म्हणून देणार.
हो हा
ह्याबद्दलच्या तुमच्या भावना काय?
अभिनंदन. तुमच्या तुमच्या इतकं प्रोत्साहनपर शेतकऱ्यांना असं म्हणजे मार्केटमध्ये कुठलाच व्यापारी मी पाहिला नाही आतापर्यंत की प्रत्येक रोज तुम्ही काहीतरी नवीन नवीन शेतकऱ्यांना देताय किंवा व्यापाऱ्यांना सुद्धा हे करताय किंवा जो आमच्याकडे चांगला माल मिळतो, या शेतकऱ्यांना पण चांगला माल आहे, शेतकऱ्यांना पण चांगला रेट मिळाला पाहिजे आणि नवीन नवीन तुमचं अभिनंदन शेठ.
धन्यवाद. खरं तर आज शेतकऱ्याला नुसता एवढी अपेक्षा आपण त्याची नसताना सुद्धा थोडीशी मदतीचा हात केला तर त्याचा आनंद गगनात मावत नाही.
बरोबर.
पण जर प्रत्यक्षात प्रत्येकाने जर आज शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे त्याला जर हातभार लावायला आपण पुढे आलो,
शेतकऱ्याला हा थोडासा व्हायला हातभार लावला पाहिजे, कारण त्या परिस्थितीतून जाताना त्यांनी फुल खूप हालापेष्टा सहन केलेल्या असतात किंवा कर्ज काढून मालाला ही लावलेलं असतं किंवा औषध असतील, फवारणी असतील, खतं असतील, तर मग त्याचे ते जर शेवटी हातातोंडाला आलेला पीक माल गेला आणि काहीच उरला नाही तर मग तो कर्जबाजारी होणारच नाही. सरकारचे अशी अपेक्षा आहे की लोक शेतकरी कर्ज काढतात आणि कर्ज भरत नाही. जर कर्ज भरायला त्याच्याकडे पैसेच राहिले नाहीत किंवा जर त्यांनी स्वतःच्या पदर खर्च करून कर्ज काढून जर म्हणजे खताच्या ह्याला फवारण्याला औषधाला गेले असतील आणि तेवढेच जर निघाले नाहीत तर त्यांनी जगायचं कसं किंवा खायचं कसं, आणि तो कर्जबाजारी होणारच की शेवटी. जर त्याला त्याच्या मालाचे पैसे भाव वगैरे चांगला मिळाला तर तो त्याला कर्जाची कर्जमाफीची काहीच गरज नाही.
गरज नाही, कर्ज माफी पण नको नकोच आहे, पर योग्य भाव भेटला पाहिजे.
असं आहे. कर्जमाफी आम्हाला नकोच आहे, फक्त आमच्या मालाला चांगला भाव द्या, योग्य भाव भेटला पाहिजे, एवढंच एवढंच आमचं सरकारला किंवा आव्हान आहे.
आज
एवढंच आम्हाला कुणाच्याही मदतीची कसलीही गरज नाही आणि नकोय. पण जर शेतकऱ्याला चांगला भाव दिला तर शेतकरीच सरकारला कर्ज देऊ शकतो. इतका शेतकरी म्हणजे हे म्हणजे असं शेतकऱ्याला कमकुवत एवढा राज हा एवढा शेतकऱ्याला म्हणजे सरकारने किंवा बाकीच्यांनी कुणी कमकुवत समाजण्याचा अजिबात प्रयत्न करू नये, कारण शेतकऱ्यासारखा दिलदार माणूस आता म्हणजे दुसरा कुठलाच नाही.
एवढा राजा आहे तो, बळी राजा आहे.
तुम्ही व्यापाऱ्यांना कर्ज माफ करता, कंपन्यांचं कर्ज माफ करता किंवा त्यांचे म्हणजे जे जेवढा खर्च निघाला नाही तेवढं जर नाही झाला मार्केटला तर सरकार अनुदान देते आणि त्यांच्या मालाला हे करते म्हणजे प्रोत्साहन करते. पण शेतकऱ्याच्या मालाला तसं नाही. कांद्याला खर्च पंचवीस रुपये होतो आणि आज रेट मिळतो दहा रुपये, तर मग त्याने कसं करायचं?
पण आता मला हे सांगा की सरकार शेवट त्यालाही मर्यादा पडतात एवढ्या सगळ्या जनतेला बरोबर घेऊन राज्य चालवणं, पण प्रत्येक जणांना प्रत्येक जणांचा हिताचा विचार केला तर मला असं वाटतंय सरकारची गरज नाही मदतीची.
हा बरोबर आहे. हा नाही, बरोबर आहे.
आज हेक्टरी पन्नास हजार रुपये आपल्याला अनुदान डिक्लेअर केलेले आहे, म्हणजे एकरी वीस हजार रुपये.
अनुदान
एकरी वीस हजार रुपये. पण आज तुम्ही सांगितलं माझे दहा रुपये वीस रुपये किलो इथं K D Choudhary आल्यानंतर वाढ होती, म्हणजे कॅरेटला चारशे रुपये जरी वाढले तरी एका पिकअपला तुम्हाला चाळीस हजार रुपये वाढले आणि एका एकरात साधारणतः एक पाचशे सातशे कॅरेट तरी निघतील, बरोबर.
वाढणार, शक्य वाढणार, बरोबर आहे. आरामात आरामात
मग जर पाच सातशे कॅरेट जर निघत असतील आणि त्याला जर योग्य रेट मिळाला योग्य मार्केटमध्ये आणि जर त्याला साधारणतः चाळीस हजार रुपये एका गाडीला सात गाड्या त्याच्या निघाल्या, सातशे कट्टा दोन लाख ऐंशी हजार रुपये त्याची वाढ होईल.
दोन लाख ऐंशी हजार रुपये प्रॉफिट, त्याचं सगळं श्रेय तुम्हाला जाणार आहे. आणि शेतकऱ्याचा जे असेल ते अनुभव, जे शेतकऱ्याचं जे असेल ते चांगला हे तुम्हालाच मिळणार आहे. आणि त्याच्यातून आपली शेतकऱ्याबरोबर आपली सगळ्यांचीच बरोबर होणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा आशीर्वाद कधी पण सगळ्यांच्या ह्याच्यावरती चांगलाच राहणार आहे. तर त्या पद्धतीने सगळ्या बाकीच्या पण व्यापाऱ्यांना मी आवाहन करेल की की सरांसारखं K D Choudhary market Tanaji Sheth सारखं थोडंसं प्रोत्साहनपर शेतकऱ्यांना पण थोडीशी मदत केली पाहिजे किंवा त्यांच्या मालाला योग्य भाव दिला पाहिजे.
योग्य भाव तरी दिला, देण्याचा प्रयत्न केला, भले तो जागेवर घेणार असेल, मार्केटचा आडते असेल किंवा कुठलाही घटक असेल.
हा, कमीत कमी योग्य योग्य भाव. हम्म हम्म
आज मी हे जे डिक्लेअर केलं पंचवीस रुपये, ठीक आहे, फुलला फुलाची पाकळी मी माझ्या कमाईतनं देण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही एवढा आनंदी झाला.
हा बरोबर आहे. नाही नाही, खूप दोन रुपये मिळाले तरी दिले तरी दान करण्याची माणसाची ही पाहिजे, प्रवृत्ती पाहिजे. नाहीतर मग किती कोट्यावधी असले, आज आपण बघतोय करोडो रुपयांनी संपत्ती कमावतात तरी त्यांचे कर्ज माफ केले जातात. व्यापाऱ्यांचे, अंबानी असतील, अदानी असतील किंवा जे आता किंगफिशरचे हे गेले, पण पण ते हे हा पण ते दानच पाहिजे ना, म्हणजे देण्याची आपल्या ज्या कमाईतून आपण दोन रुपये दान करण्याची पण त्याला हिंमत लागते किंवा त्याला
ठीक आहे, आता मोठे मोठे लोक असतील, आपल्याला त्या एवढा मोठा आपण तर नाहीये. पण आज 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 माझं असं म्हणणं आहे की हे संकट काय उद्या कुणाविल हे सांगता येत नाही.
हा नाही, बरोबर आहे ना. संकट आज परमेश्वर साक्षीदार आहे.
परमेश्वर साक्षीदार आहे की तुम्ही तुमच्या हाताने देण्याची प्रवृत्ती ठेवा, घेण्याची प्रवृत्ती ठेवू नका,
प्रवृत्ती ठेवा, म्हणजे हा आपल्याला एक रुपया मिळाला तर कमीत कमी त्यातले दहा पैसे तरी देण्याची प्रवृत्ती ठेवली पाहिजे.
द्या. आणि जर ते दिलं तर परमेश्वर कोणालाही कमी करणार नाही.
कुणालाही कमी करणार नाही. आणि
आज मला सांगा, तुम्ही इतकं वर्ष माझ्याकडे वीस वर्षाच्या संपर्कातले शेतकरी आहात, म्हणजे स्टार्ट पासून ज्यावेळेस आपण चालू केलं तेव्हापासून तुम्ही माझ्याकडे आहे.
हा बरोबर,
आपण आजपर्यंत कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन दिलेलं नाही.
कधीच कधीच नाही. आणि कमिशन देऊन गाडीवाल्याला गाडी इथं यायचं सांगायची गरजच पडत नाही, कारण शेतकरी स्वतः म्हणतोय की माझा माल K D चौधरीलाच टाकायचा, माझा माल दुसरीकडे नसेल जमत तर मी दुसरी गाडी सांगतो.
K D Choudhary. मग हे होत असताना जर मी उद्या असं समजा की गाडीवाल्याला कमिशन देत बसलो तर शेवट गाडीवाल्याचं नुकसान त्याच्यामध्ये काही नाही, पण शेतकऱ्याचं नुकसान किती आहे, त्याला मदत केली पाहिजे.
हा शेतकऱ्याचं नुकसान भरपूर आहे. बरोबर आहे,
आणि आज मी भावना जाणून घेतल्यानंतर मला एक समाधान वाटलं की माझा जो कष्टाचा पैसा योग्य ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार आहे, शेतकरी आनंदित होणार आहे आणि शेतकऱ्याच्या कुठंतरी दुःख मी कमी नाही करू शकणार, पण थोडासा एक आधार देण्याचं काम मी नक्कीच करेल.
बरोबर आहे. पण तरी थोडासा आधार, सपोर्ट
परंतु तुम्ही आम्हाला मोठं केलंय तर आमचा या संकट काळात तुम्हाला हातभार मोठा असला पाहिजे.
नक्कीच. नाही, धन्यवाद धन्यवाद. सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने मी तानाजी शेठ चौधरी यांचं आभार मानतो, कारण त्यांनी एवढ्या म्हणजे एवढ्या दिलदार मनाने किंवा शेतकऱ्यांना एवढ्या प्रमाणात मदत किंवा सोयी सुविधा सगळं देऊन सुद्धा अजून सुद्धा मी काही शेतकऱ्यांसाठी करू शकतोय किंवा रोज मी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्याबद्दल तुमच्या त्या क्रिएटिव्हिटी बद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.